नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. बघा, बऱ्याच दिवस झालं शेतातल्या कामामुळं दासी एकही व्हिडिओ टाकू शकली नाही. त्यामुळे सगळ्यात आधी दासी तुमची मनापासून माफी मागते. बऱ्याच अशा कमेंटही आल्या होत्या की वटपौर्णिमा जवळ आली आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवा. एका महात्म्याने म्हणले होते की निष्काम सेवेबद्दल व्हिडिओ बनवा. एक जण म्हणले होते की जिसकी भक्ति जिसकी पूजा उसका ज्ञान जरूरी है, कहे हरदेव पहले ईश्वर की पहचान जरूरी है, या पदावर काही व्हिडिओ बनवा. आणखीन काही बरंच होतं, पण दासी काही व्हिडिओ बनवू शकली नाही, त्यामुळे दासीला माफ करा. आज जमल तसं थोडक्यामध्ये दासी तुमचं समाधान करण्याचा प्रयत्न नक्की करेल. बघा, बाबाजी म्हणतायत की जिसकी भक्ति जिसकी पूजा उसका ज्ञान जरूरी है, कहे हरदेव पहले ईश्वर की पहचान जरूरी है. मग आता तुम्ही भक्ती कोणाची करताय, तुम्ही पूजा कोणाची करताय, हे आपल्याला सद्गुरूंना विचारलं नाही हो. आपण जेव्हा सत्संगला गेलो ना, तेव्हा आपण समागमला गेलो ना, तेव्हा आपली कुठं परीक्षा घेतली नाही की तुम्ही हे करताय का, अगर तुम्ही ते करताय का, तुम्ही कोणत्या जातीचे, तुम्ही तुमचं राहणीमान काय, तुमची केशभूषा वेशभूषा काही विचारलं नाही आपल्याला. आपला सहज स्वीकार केलाय सद्गुरूंनी. मग आपण ज्याची भक्ती पहिल्यापासून करत आलो, आपण कोणाची भक्ती करतो? देवाची. बघा, कोणालाही जर माता बहिणीचंही आपण कधीही ऐकलं असेल की माझी देवपूजा करायची राहिली, किंवा माता बहिणजी एखाद्या आले की आताच देवपूजा करून आले असं म्हणत असतात. मग बाबाजी म्हणतायत की तुम्ही ज्याची पूजा करताय ना, त्याचं ज्ञान असणं तुम्हाला गरजेचं आहे. मग आम्ही देवाची पूजा करतोय, कोणच म्हणत नाही मी मूर्तीची पूजा करते, देवाचीच पूजा म्हणतो. त्या देवाचं ज्ञान तुम्हाला आहे का? नंतर आपल्याला बाबाजींनी समजावून सांगितले की कहे हरदेव पहिले ईश्वर की पहचान जरुरी है. बघा, आज वटपौर्णिमा आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे ती सत्यवान सावित्रीची कथा, की कसं त्या सावित्रीने यमाच्या हातून आपल्या नवऱ्याचे म्हणजे सत्यवानाचे प्राण आणले. आणि तेव्हापासूनच कदाचित ही वटपौर्णिमा चालूही झाली. तेव्हापासूनच बायका वडाची पूजा करायला लागले. दासीला माहित नाही वडाची पूजा केल्यानंतर काय फायदा असतो म्हणून, खरंच माहित नाही. पण दासीचं एक मत सांगेल, कदाचित त्या काळच्या महिलांना वाटलं असेल की वडाला भरपूर आयुष्य असतं ना, हजारो वर्ष वड राहू शकतो, त्याच्यामुळे वाटलं असेल की ह्या वडासारखं आयुष्य आपल्या पतीला मिळावं म्हणून ह्या वडाची पूजा करत असतील कदाचित, बरं का. दासीला पण कन्फर्म माहित नाही काय आहे ते नेमकं. आणि आपण बघतो की त्या वडाला 7 फेरे घेऊन त्याला 7 दोरेही बांधले जातात, का तर 7 जन्मी हाच पती मिळावा. अहो, 7 जन्मी हाच पती मिळावा हे झालं तुमचं मत, पण तुमच्या पतीच्या मताचं काय?
त्यांनाही वाटतं का की सात जन्मी हीच पत्नी मिळावी? हा झाला विनोदाचा भाग. का तर म्हणतात ना की एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि तेव्हा लागे वारा मानवाचा. इथं एका जन्माचं काही खरं नाही आणि सात जन्माचं काय घेऊन बसलात. एक जन्म मिळालाय ना, तो कशासाठी मिळालाय हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मानवाच्या रूपात आलात तर माणसाचे कर्मही करा. का तर माणूस जात ही फक्त आणि फक्त बैमान आहे असंच सगळीकडे पसरलेलं आहे. पण त्याला चुकीचं ठरवण्याचं एक आणि एक निरंकारी मिशन आहे की ह्या गोष्टीला चुकीचं ठरवू शकतं. का तर हा माणूस फक्त बैमानच नाही तर चांगलाही असू शकतो. हे निरंकारी मिशन आज सिद्ध करून दाखवते. आज निरंकारी मिशन हे चांगला माणूस घडवण्याचं काम करते. त्याच्यामुळे जो मिळालेला जन्म आहे ना त्याला चांगलं बनवायचं काम करा. आणि आज आपण या समाजामध्ये वावरत असताना जे काही आपण कर्म करतोय ना, जे काही असेल ते निष्काम भावनेनं करा, सेवा म्हणून करा. बघा, जशी स्वतःच उदाहरण देईल. एके दिवशी जशी केळी घेण्यासाठी मार्केटमध्ये गेली होती. केळी घेतली, तिथूनच केळी घेत असतानाच एक वयस्कर माताजी त्या केळीवाल्याला म्हणायचे, एक केळी दे की बाबा. आता त्या केळीवाल्यानं लय वेळ नाही दिली आणि पुन्हा एक कसली तरी खराब झालेली केळी दिली त्यांना. मग ती केळी घेऊन त्या आल्या होत्या. तेवढ्यात त्यांना म्हणलं थांबा आजी. त्यांना थांबा म्हणल्यानंतर माझ्याकडं फक्त 10 रुपये उरले होते बरं का. आता ते 10 रुपये मी त्यांना दिले. त्यांना 10 रुपये दिले ना की त्या एवढं डोक्यावर हात ठेवून अंगावरून हात फिरवून असं म्हणत होत्या ना की बाई तुझं लय चांगलं होईल, तुझ्या लेकरा बाळांना लय आशीर्वाद लागेल. म्हणजे एवढ्या भावनिक होऊन ते सगळं बोलत होते ना, आणि तो आशीर्वाद होता ना, अक्षरशः तो कितीही लाखो रुपये दिले ना तरी सुद्धा नाही भेटणार. त्याच्यासाठी समजून घ्या, गोरगरिबाच्या भावना समजून घ्या, कोणाला कशाची गरज आहे ते समजून घ्या. आपल्यासाठी तर प्रत्येक जण जगतो, पण कधी कधी दुसऱ्यासाठी पण जगून बघा. अशी म्हणत नाही की बरंच काही करा, थोडं थोडं करून बघा, अनुभव तरी घ्या, कळल की नेमकं काय असतं. स्वतःला आलेला अनुभव बघा. त्यावेळेस असं होतं ना, त्यावेळेस खरंच अंगावर शहारे येतात. म्हणतात ना की अनुभव आले अंगात तेव्हा जगाला सांगा. मग त्याच्यासाठी अगोदर अनुभव आपल्याला घ्यावे लागतील आणि ते अनुभव काय कोणी आणून देणार नाही आपल्यासाठी. आपल्याला रोज कुठली ना कुठली संधी भेटत असते, फक्त आपण तिला मात्र दुर्लक्षित करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला ते अनुभव येत नाही. प्रत्येक येणारी संधी अशीच घालवू नका, त्या संधीचं सोनं करून घ्या. या सद्गुरूंनी आपल्याला ब्रह्मज्ञान दिले ना, ते ब्रह्मज्ञान आपल्या जीवनात उतरवा. आता काही काही लोक, दासीची मुलगी दासीला म्हणत होती की ब्रह्मज्ञान घेणं ठीक आहे, पण ते जीवनात उतरवणं म्हणजे नेमकं काय करायचं?
आता बघा, प्रत्येकाला सद्गुरूने हे ब्रह्मज्ञान दिले. दासीला एक उदाहरण आठवते की दोन शिष्य असतात. दोघाही शिष्यांना गुरुने एक कंदील दिला, दोघांना एक एक कंदील दिला आणि एवढा एवढा फेरफटका संध्याकाळी मारून यायला सांगितलं. त्यावेळेस एक शिष्य कंदील घेऊन जागेवरच उभा राहिला आणि म्हणला, इथून तर फक्त थोडंच दिसतंय, इथून तर फक्त थोडंच दिसतंय, 4-5 पावलंच मी पुढे जाऊ शकेल, पुन्हा अंधार आहे. म्हणून तो इथून थोडंच दिसतंय, इथून मी 4-5च पावलं चालू शकतो, म्हणून तो पुढे गेलाच नाही, तिथंच उभा होता. आणि दुसरा शिष्य मात्र गुरुनं सांगितल्याप्रमाणे तेवढा फेरफटका मारूनही आला. आता गुरुजी याला विचारतात, तू अजून गेलाच नाही? तो म्हणतो, नाही गुरुजी, मला फक्त इथून 4-5 पावलापुरतं दिसत होतं, पुढं तर अंधार होता. तेवढ्यात दुसरा शिष्य तिथं आला. तेव्हा गुरुजी म्हणतात, तू कसं काय जाऊन आलास? त्यावेळेस तो शिष्य म्हणतो, गुरुजी मला जेवढं दिसलं ना मी तेवढं पुढं चालत गेलो. तिथं गेल्यानंतर मला पुढं तेवढंच दिसत होतं, मी पुढे गेलो. तिथं गेल्यानंतर मला पुढं तेवढंच दिसत होतं, मी पुढे गेलो. सांगण्याचा भाव हा आहे की सद्गुरूंना आपल्याला ब्रह्मज्ञान सारखंच दिलेलं आहे, पण ते जीवनात कसं आणि किती पट उतरवायचं हे प्रत्येकाने ठरवायचे. त्याच्यामुळे प्रत्येकाला त्याचा फायदाही होणार आहे. जो करेल त्यालाच भेटणार आहे. नाहीतरी सद्गुरू सगळ्यांना सारखं देता येतो, ते आपल्या घेण्यावर आहे की आपली झोळी तर फाटकी नाही ना, हे प्रत्येकानं चेक करून बघायचं. बघा, रविवारी म्हणजेच 23 तारखेला 23 जून 2024 ला लातूर येथे सोलापूर झोनचा महिला समागम भरणार आहे. स्थळ आहे लातूर सत्संग भवन. त्यामुळं सगळ्यांनी, सगळ्या माता बहिणींनी तिथे येण्याची कृपा करावी एवढी दासी सगळ्यांच्या चरणावर विनंती करेल. तर बऱ्याच माता बहिणीजी येतील तिथं, दासी पण पोहोचणार आहे. आमच्या इथून एक मोठं वाहन जाणार आहे, त्याच्यामुळे आमच्यातूनही बऱ्याच महिला जाणार आहेत. त्यामुळे तुम्हीही सगळ्या महिलांनी त्या लातूरच्या समागमसाठी यावं एवढी दासी तुमच्या चरणावर अरदास करेल, विनंती करेल. दासीकडून जर काही चुकलं असेल तर दासीला उदार अंतःकरणानं क्षमा करावी. प्रेमाने बोला, धन्य निरंकार.